तुमच्या माध्यमातून कळतंय, लोकशाही आहे, निवडणुका होत राहतात, गट तट पक्ष पार्ट्या ह्या निवडणुका लढत असतात, प्रत्येकाचा वेगळा अजेंडा असतो, प्रत्येकाने प्रयत्न करावे. माझ्या सर्वांना खूप शुभेच्छा आहेत. जतसाठी खूप सगळी लोकं मेहनत घेत आहेत. असाच विकासासाठी जर मेहनत सगळ्यांनी घेतली असती तर गोपीचंद इकडे निवडूनच आला नसता. परंतु मला संधी ती दिलेली आहे, तर मी लोकांच्या बरोबर राहील, लोकांच्या कामासोबत राहील आणि नक्की पूर्णपणे जत तालुका शहर इथली सगळी परिस्थिती बदलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करेल. आता कुणी निवडणूक लढवावी, कशी लढवावी, कुणी एकत्रित यावं, त्यांचं वैचारिक भांडण होतं की नव्हतं, मतभेद होते की नव्हते, ते सगळेच मतभेद मिटले का, हे आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कारण आता मला वाटतंय जिल्ह्यातलं सगळ्यांचंच मिटलेलं दिसतंय एका विषयावरती, गोपीचंद या विषयावरती सगळ्यांचं मिटलेलं आहे. तर मला ही आनंदाची बाब आहे की एखाद्याचं भांडण माझ्यामुळे जर मिटत असेल तर याचं पुण्य याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं. तीन तीन पिढ्याची भांडणं माझ्यामुळे मिटायला लागलेत तर याच्यापेक्षा वेगळं पण काय असू शकतं. जय पराजय राजकारणामध्ये होत राहतो, पण पहिल्या पिढीला मिटलं नाही, दुसऱ्या पिढीला मिटलं नाही, तिसऱ्या पिढीला मिटतंय. म्हणजे आमच्याकडं लोकांचा ओघ जास्त आहे, लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे.